स्किनवरती किंवा चेहऱ्यावरती, कपाळावरती, गालावरती किंवा हनुवटीवरती किंवा छातीवर, पाठीवर अशा पिंपल्स येत आहेत, खूप ब्लॅक हेड्स येत आहेत किंवा तुम्हाला खूप ती स्किन एकदम डल दिसत आहे, असे प्रॉब्लेम होत आहे, तर आता काळजी नाही. तर चला मित्रांनो, मी डॉक्टर सारिका. आजचा आपला टॉपिक आहे ॲक्ने वल्गॅरिस आणि त्यावरील होमिओपॅथिक ट्रीटमेंट. आपण त्यावर काय करू शकतो, कोणता डाएट फॉलो करू शकतो, तर चला पाहू. तर मी डॉक्टर सारिका. तर ॲक्ने वल्गॅरिसचे कॉजेस आपण पाहिले तर त्यामध्ये काय होतं, एक्सेस ऑइल प्रोडक्शन जर आपल्या स्किनमध्ये झालेलं असतं तर एक्सेस ऑइल प्रोडक्शन कधी होऊ शकतं, तर सीबम एक आहे जे नॅचरल ऑइल प्रोड्यूस होतं आपल्या स्किनवरती, आपल्या स्किनला मॉइश्चर ठेवण्यासाठी. बट हे जर जास्त प्रमाणामध्ये जर प्रोडक्ट होत असेल किंवा प्रोड्यूस होत असेल, सिबॅसियस ग्लँड जी असते ती याला प्रोड्यूस करते, तर त्यावेळी आपल्याला फोडी येऊ शकतात किंवा पस फॉर्मेशन होऊ शकतं. जर एक्सेस ऑइल झालेलं असेल तर डेड स्किनला ते ट्रॅप करू शकतं आणि त्यामध्ये बॅक्टेरियल ग्रोथ होऊ शकते आणि पस फॉर्मेशन होऊ शकतं. दुसरं कॉज आपण जर पाहिलं तर क्लॉग्ड हेअर फॉलिकल. तुम्ही ही इमेज पाहू शकता. यामध्ये होतं काय, क्लॉग हेअर फॉलिकल हे कधी होऊ शकतं, तर इन्फ्लेम पिंपल्स जर असतील आपल्या चेहऱ्यावरती किंवा सिस्ट असेल तर त्यावेळी बॅक्टेरियल ग्रोथ होते आणि क्लॉग हेअर फॉलिकलमुळे पिंपल जास्त प्रमाणामध्ये वाढू शकते. बॅक्टेरियल ग्रोथ झालेली असेल, जर आपलं चेहरा जास्त प्रमाणामध्ये मायक्रो ऑर्गॅनिझमच्या रिलेटेड ॲटमॉस्फिअरमध्ये असेल तर त्या ठिकाणी बॅक्टेरियल ग्रोथ होऊ शकते. हार्मोनल फॅक्टर आपण पाहिले तर यंग एजमध्ये हार्मोनल चेंजेस बॉडीमध्ये होऊ शकतात आणि त्यामध्ये अँड्रोजन लेवल आपलं वाढू शकतं ड्युरिंग प्युबर्टी, म्हणजे जर चौदा ते अठरा किंवा एकवीसपर्यंत हार्मोनल चेंजेस बॉडीमध्ये होऊ शकतात. मेन्स्ट्रुएशन स्टार्टिंग पिरियडमध्ये त्यामध्ये सिबम प्रोडक्शन जास्त प्रमाणामध्ये होऊ शकतं आणि एक्सेस ऑइल प्रोडक्शन होऊ शकतं. ओव्हरऑल म्हटलं तर एक्सेस ऑइल प्रोडक्शनमुळे इन्फेक्शन होतं स्किनला आणि चेहऱ्यावरती पिंपल्स येतात. आपला लाईफस्टाईल फॅक्टर आपण जर पाहिला तर त्यामध्ये जर डाएट आपण हाय शुगर, कार्बोहायड्रेट जास्त प्रमाणामध्ये घेत असू, म्हणजे जर शुगर जास्त प्रमाणामध्ये घेत असणार त्यावेळी पिंपल्स खूप जास्त येऊ शकतात. स्ट्रेस, ज्या व्यक्तीला जास्त स्ट्रेस आहे त्या व्यक्तीमध्ये कॉर्टिसॉल लेवल वाढतं आणि पिंपल्स. कॉस्मेटिकमध्ये ग्रीझी आणि ऑइली कॉस्मेटिक जर आपण जास्त प्रमाणामध्ये वापरत असतो तर पिंपल्स वाढ. मेडिकेशनमध्ये कॉर्टिकोस्टेरॉइड जर जास्त प्रमाणामध्ये असेल तरी सुद्धा पिंपल्स येतात. फ्रिक्शन आणि प्रेशर, जर चेहऱ्यावरती जास्त प्रमाणामध्ये फ्रिक्शन असेल, फॉर एक्झाम्पल काही काही व्यक्ती मोबाईल जास्त प्रमाणात वापरतात जर कानाला मोबाईल असेल आणि त्याचं फ्रिक्शन जर वारंवार चेहऱ्यावरती होत असेल तर पिंपल्स येऊ शकतात. बाकीचे फॅक्टर्स आपण पाहिले तर जेनेटिक प्रॉब्लेम असतात. जेनेटिक एवढं मॅटर करत नाही. जेनेटिकमध्ये पाहिलं तर आपली इंटरनल उष्णता, जी उष्णता आहे ती आपल्याला कमी करायची आहे. त्यामध्ये आपण खूप सारं पाणी पिऊन उष्णता कमी करू शकतो. दुसरं कॉज म्हटलं तर स्मोकिंग. बाकीचे कॉजमध्ये पाहिलं तर स्मोकिंग जर जास्त प्रमाणामध्ये होत असेल तर, एन्व्हायरमेंटल फॅक्टर, त्यामध्ये जर एक्सेस सनलाईट असेल, म्हणजे खूप उन्हामध्ये त्या व्यक्तीला काम करायला लागत असेल तर, किंवा जास्त ह्युमिडिटी असेल तर याचा सुद्धा स्किनवरती डायरेक्ट इनडायरेक्टली परिणाम होतो. यामध्ये आपण काही वेगळं काही करू शकतो का, म्हणजे घरेलू काही उपाय करू शकतो का? तर आपल्या डाएट आणि लाईफस्टाईलमध्ये आपल्याला चेंजेस करायचे आहेत. डाएटमध्ये पाहिलं तर आपल्याला डिहायड्रेशन पूर्णपणे कमी करायचं आहे, हायड्रेट ठेवायचे आहे आपली स्किन, त्यासाठी आपल्याला खूप सारं पाणी प्यायचं आहे. आपला स्ट्रेस जो आहे पूर्णपणे मॅनेज करायचा आहे, पूर्ण स्ट्रेस कमी करायचा आहे. मग जर आपला स्ट्रेस कमी करायचा असेल तर त्यासाठी आपल्याला मेडिकेशन करायचं आहे किंवा थोडेफार प्रमाणामध्ये योगासुद्धा आपण करू शकतो. स्ट्रेस कमी करण्यासाठी दुसरा एक फॅक्टर आपण पाहिला तर आपल्याला इनफ म्हणजे पुरेशी झोप घ्यायची आहे. सात ते नऊ तासांची झोप आपण घेऊ शकतो. हेल्दी फॅट्स आपण डाएटमध्ये इन्व्हॉल्व करू शकतो. ओमेगा थ्री किंवा फॅटी ॲसिड्स आपल्याला डाएटमध्ये ठेवायचे आहे. मग त्यासाठी आपल्याला साजूक तूप आपण डाएटमध्ये घेऊ शकतो. झिंकचा जास्त प्रमाणामध्ये आपण इन्व्हॉल्व करू शकतो डाएटमध्ये. मग त्यासाठी आपण विटॅमिन म्हणजे प्रोटीन जास्त आहारामध्ये घेऊ शकतो. आणि चेहऱ्याला जास्त सारखं सारखं टच करायचं नाहीये. आणि बाहेरचे फूड्स, प्रोसेस फूड आपण बऱ्या प्रमाणामध्ये किंवा पूर्णपणे बंद करू शकतो. रिफाईंड शुगर्स बंद करू शकतो. आणि लेडीमध्ये हेवी मेकअप करण्याचं वाढलेलं आहे प्रमाण, ते हेवी मेकअप आपल्याला अवॉइड करायचं आहे. आता लास्ट पार्ट आपण पाहिला तर होमिओपॅथिक ट्रीटमेंट. होमिओपॅथीमध्ये खूप साऱ्या मेडिसिन्स आहेत जसं तुम्हाला माहीतच आहे, बट आज मी तुम्हाला मोस्ट इंडिकेटेड मेडिसिन्स सांगणार आहे. पहिलं मेडिसिन आपण पाहिलं तर कालीब्रोम थर्टी. तर कालीब्रोम थर्टी आपण घ्यायचं कधी, जर आपल्या चेहऱ्यावरती म्हणजे चिक्सवरती म्हणजे गालांवरती, हनुवटीवरती, कपाळावरती किंवा पाठीवरती, छातीवरती अशा फोडी येऊन त्यावरती जर ब्लॅक हेड्स येत असतील किंवा पूर्ण काळे काळे डाग पडत असतील तर आपण घेऊ शकतो. खूप छान रिझल्ट पेशंटला येऊन जातो. दुसरं मेडिसिन आपण पाहिलं तर कॅल्केरिया पिक्राटा थर्टी पोटेन्सीमध्येच आपल्याला घ्यायचं आहे. जर हार्मोनल चेंजेसमध्ये किंवा यंग पीपल्समध्ये म्हणजे अठरा चौदा ते बावीसपर्यंत जर पिंपल्स येत असतील हार्मोनल चेंजेसमुळं, ऑइली स्किन असेल किंवा त्या पिंपल्समध्ये पस फॉर्मेशन होत असेल तर आपण कॅल्केरिया पिक्राटा थर्टी पोटन्सीमध्ये सकाळी दोन थेंब आणि संध्याकाळी दोन थेंब घेऊ शकतो. खूप छान अमेझिंग रिझल्ट पेशंटला येऊन जातो. थर्ड मेडिसिन आपल्याला एक्सटर्नल अप्लाय करू शकतो, तर बर्बेरिस ॲक्वी मदर टिंचर हे आपण चेहऱ्यावरती एक्सटर्नल अप्लाय करू शकतो. ड्राय स्किन असू द्या किंवा वांग चेहऱ्यावर आलेला असू द्या किंवा कोरडी स्किन असू द्या, सोरायसिस असू द्या, तर अशा स्किनवरती पूर्ण ते काळे डाग पडलेले असू द्यात पिंपल्सचे, यावरती आपण बर्बेरिस ॲक्वी मदर टिंचरमध्ये जर अप्लाय केलं तर खूप छान रिझल्ट पेशंटला येऊन जातो. तर असेच वेगवेगळे व्हिडिओज, वेगवेगळ्या आजारांवरील होमिओपॅथिक ट्रीटमेंट किंवा स्किनशी रिलेटेड काहीही प्रॉब्लेम तुम्हाला जाणून घ्यायचे असतील किंवा त्यावर होमिओपॅथिक ट्रीटमेंट काय घ्यायचे आहे हे जर तुम्हाला माहिती करून घ्यायचं असेल तर नक्कीच माझ्या व्हिडिओला लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे माझे सगळे नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जातील. आणि लास्ट म्हटलं तर बेल आयकन दाबायला विसरू नका. Thank you so much.